जळगावच्या चोपडा तालुक्यात रब्बीच्या हंगामात हरभऱ्याची पेरणी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर केलेली दिसून येते. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात तालुक्यात पर्जन्यमान चांगल्या प्रकारे झाल्यानं जमिनीमध्ये ओलावा निर्माण झालाय. कोरडवाहू क्षेत्रात हरभरा चांगल्या प्रकारे डोलतो आहे. चोपडा तालुक्यात हरभऱ्याच्या क्षेत्रापैकी काही क्षेत्रात मर रोगाचा प्रादुर्भाव वाढला असल्यानं शेतकऱ्यांनी दोन ते तीन फवारणी करून देखील त्याच्यावर परिणाम होत नसल्यानं चिंतेत सापडलाय.
दादा, आपल्या शेतात हरभरा लागवड केलेली आहे आणि त्याच्यावर काय काय परिणाम झालेला आहे आणि फवारणी किती वेळा झाली?
हो. तीन वेळा झालेली आहे फवारणी, पण त्याच्यावर दुष्परिणाम काहीच होत नाही. पूर्ण तो असा जडतोच येतो. त्याला भरपूर फवारणी बारी बारी मारल्या तरी पण टाळ्या येत नाही.
किती
असं कोरडा झालेला आहे पूर्ण तो.
किती त्या क कधी लागवड केलेली आहे?
हा, तरी बी तीन महिने झाले असते.
तीन महिने झाले आणि पूर्ण म्हणजे कोरडा होतो असं.
हां. हो, कोरडा होतो मुळापासून. मूळ उपरली त्याची ती अशी उघडसारखी वाटते, ती कोरडी झाली असते.
हां. ठिबक ठिबकच्या साहाय्याने पाणी दिल्यावर बी काही परिणाम होत नाही त्याच्यावर?
हां, नाही.
नाही. मग काही कोणी काही सल्ला वगैरे घेतला का आपण?
नाही, आप मी काही सल्ला घेतला नाही.
काय फवारणी करावी, काय करावी?
नाही, मी काही ते विचारलं नाही. फक्त त्या दुकानदाराला विचारलं की बुवा कोणती फवारणी घ्यायची, कसा मारायचा फवारा. फक्त त्यांनी असं दिलं की बुवा त्याच्यावर परिणाम होत नाही, मग दुसरा घ्या मग असं.
फक्त फवारणी मारले जाते, त्याचा परिणाम काही होत नाही.
हो. होत नाही.
अच्छा, किती क्षेत्र आहे?
हे तीन बिघा आहे.
तीन बिघा. काय नाव आहे दादा आपलं?
वासुदेव गंगीधर पाटील.
ओके.
तालुक्यात जे भारी जमिनी आहेत अशा जमिनीत अजून ओलावा असल्यानं त्या ठिकाणी हरभराची पेरणी केली असेल तर ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था केली असेल तर आपण मर रोगाला आमंत्रण करत आहोत. जमिनीतील ओलावा पाहूनच सिंचनाचा विचार करावा असं आवाहन शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके यांनी केलंय. पाहूया.
सर, चोपडा तालुक्यात हरभराच्या क्षेत्रात वाढ झालेली दिसते, परंतु काही शेतामध्ये हरभऱ्यावर मर रोगचा प्रादुर्भाव जाणवतो आहे. तर या शेतकऱ्यांनी काय उपाय केला पाहिजे, यासाठी काय सांगणार?
चोपडा तालुक्यामध्ये रब्बी पिकांचा जर आता विचार केला तर मुख्यत्वे हरभरा आणि मका या पिकांचं मुख्य क्षेत्र आपल्या तालुक्यामध्ये आहे. तर आजच्या परिस्थितीमध्ये दोघं पिकांची जर पीक परिस्थितीचा आढावा घेतला तर खूप चांगल्या परिस्थितीत हे पिकं आहेत. परंतु मी या प्रसंगी शेतकऱ्यांना एक आव्हान करू इच्छितो की आपला जो काही खरीपचा पाऊस होता, पर्जन्यमान हे शेवटी आपला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये बऱ्यापैकी पाऊस झाल्याने ज्या ज्या काही भारी जमिनी आहेत किंवा जिथे पी एच वाढलेला आहे, म्हणजे आपण ज्यांना खारट जमिनी म्हणतो, अशा ठिकाणी अद्यापही ओलावा बऱ्यापैकी आहे आणि अशा ठिकाणी आपल्याला कोरडवाहूचा जर हरभरा असेल तर नक्कीच तो चांगल्या वाढीच्या अवस्थेमध्ये आहे, किंबहुना फ्लावरिंगसुद्धा चांगल्या पद्धतीचे आपणास निदर्शनास येत आहे. परंतु अशा वेळेस जर आपण पी के व्ही टू किंवा इतर काही हरभऱ्यांची लागवड केलेली असेल आणि ठिबकच्या माध्यमातून जर आपण पाण्याची किंवा सिंचनाची व्यवस्था करत असाल तर नक्कीच आपल्याला हे मर रोगाला आमंत्रित होऊ शकतं. तरी मी या प्रसंगी शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्या जमिनीतील ओलावाचा थोडा पुनर्विचार करूनच मग आपण सिंचनाची एक तेवढी शिफारस करूया. त्यासोबतच जर आपल्याला कुठे मर रोगाचा किंवा त्या सदृश काही रोग आपल्याला हरभरा पिकावर दिसत असतील तर नक्कीच आपण संपर्कजन्य जे बुरशीनाशक आहे त्या बुरशीनाशकाचा वापर करूया. यासोबतच मका पिकामध्ये जर आपल्याला कुठे लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिस दिसत असेल तर वेळीच आपण काही जे नियंत्रणाचे उपाय आहेत ते आपल्या शिफारशीनुसार केले तर नक्कीच आपल्याला येत्या रब्बी हंगामामध्ये मका आणि हरभरा हे जे काही आपली मुख्य पिकं आहेत यांचं भरघोस असं उत्पादन नक्की मिळू शकतं.